स्वतःवर गोळी झाडत लातूर मनपा आयुक्तांचा आत्महत्येचा प्रयत्न, प्रकृती स्थिर. लातूर दिनांक सहा एप्रिल. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे यांनी काल दिनांक पाच एप्रिल रोजी त्यांच्या निवासस्थानी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास स्वतःवर गोळी झाडत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. यात ते गंभीर जखमी झाले असून लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नियमित वेळेप्रमाणे ते रात्री जेवण करून आपल्या बेडरूममध्ये गेले. तेथे त्यांनी त्यांची बंदूक काढून डोक्याला उजव्या बाजूने कानाजवळ खालून वरच्या दिशेने गोळी झाडली असून ही गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार होऊन बाहेर निघाली आहे. तर त्यांनी इतरही तीन फायर केले असल्याचे समजते. यामध्ये त्यांच्या छातीच्या भागात काही जखमा झालेल्या आहेत. दार आतून लावून घेतल्यामुळे ते बराच वेळ रक्ताच्या थारोळ्यात पडून होते. फायरिंगचा आवाज येत असल्यामुळे रूमचे दार तोडून त्यांना बाहेर काढण्यात आले असून तातडीने सह्याद्री हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून मोठा रक्तस्राव झाल्यामुळे सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर पूर्णवेळ लक्ष ठेवून आहेत. प्रकृतीनुसार पुढील शस्त्रक्रिया केल्या जाणार असल्याचेही डॉक्टरांनी सांगितले आहे. लातूर मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी हे टोकाचे आत्महत्येचे पाऊल का उचलले असा प्रश्न सर्वांना पडला आहे. त्यांनी घेतलेला हा निर्णय कोणत्या कारणास्तव घेतला असावा याची कोणतीही माहिती सध्या उपलब्ध नाही. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.